श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आकाशदादाच्या लग्नाची तयारी चालू आहे आणि खूप सुंदर असं नंदिनी ताईनी आणि मावशींनी खूप असं डेकोरेशन केलेलं आहे आणि खूप सारी तयारी आहे. तर आकाशदादाची वहिनी आहे, आकाशदादाच्या दोन बहिणी आहेत, परत आमची धनु दिदी पण आलेली आहे त्यांच्याबरोबर. आकाशदादाची मावशी आहे ही नवरदेवाची. खूप सारं सुंदर छान अशी तयारी केलेली आहे. ही पहा.
सगळ्यात महत्वाचं, ही मांडणी खूप सुंदर केली आहे. हे घे बरं का? कोणी केली आहे? तीच नाही ना, पण सुनबाईच नाहीये ना. ए, इकडे ना बाहेर. रास पूजेला चला बस.
हो हो, चला.
चला चला चला. कसं आकाशच्या लग्नाची
आणि आकाशच्या आत्या आहेत ह्या. आणि ह्या आकाशच्या मावशी इथं ब्ल्यू साडीवाल्या.
कनेक्ट का?
हो, नाही नाही, कनेक्ट नाही.
ए, धर तुला माईक. कनेक्ट नाही मला.
चला, सगळ्या जणी आता आलेल्या आहे. आमचा आकाश, आमचा नवरदेव आहे तो, आणि त्याच्या रासपूजनाच्या तयारीसाठी पहिला मान आमच्या आत्याबाईंना देतोय आम्ही. आणि त्याबरोबर आपल्या सगळ्या जणी आपल्या कॉलनीतल्या आलेल्या आहेत आणि त्याची काकू, ही लाडकी काकू, तिने खूप छान तयारी केलेली आहे. त्याची लाडकी वहिनी आणि दोन छान त्याच्या कलवऱ्या आहेत. खूप सुंदर त्यांनी तयारी केलेली आहे. आणि आता आम्ही सगळ्या जणी मैत्रिणी आम्ही सगळ्या रासपूजनासाठी इथे आलेलो आहोत. तर तुम्ही पण या, चला.
पण आलेली आहे रास पूजेला.
चला, सगळ्यांनी आता बसायचं आहे. बसा.
ते वरती ठेवून द्यायचे याच्यावर. नाही सूप नाही सूप.
गणपती, गणपती.
बसा.
राणी व्यवस्थित.
या ना इकडं.
घ्या ताई.
बस ना गं वर्षा. नाही नाही, इथं बसून जाऊ ना. माग माग
ये गं, इथे ये. असंच इथे ये, वर्षा ये. मांडी छोटी करा.
ये इथं बारीक मध्ये बसून जाशील.
बस इथे ये, इथे ये, इथे ये.
रासपूजन.
सगळे बसा.
नाही करू ना आपण. हे काय, हे छान आहे ना, हे लावू ना आपण.
हा मोबाईल कनेक्ट कर. मावशी दिसणार नाही ना मग. करा ना मावशी.
ब्लूटूथ का हे सांग ना तुझं काय.
आता अर्धी झाले, आता काय जावं.
चांदीच्या ताटात सोन्याचा घास, माहेरच्या तांदळाला बासमतीचा वास, संजय रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हे ठेवू ना खाली. करते कुंजन आणि आकाशच्या लग्नाच्या वेळी आज केले मी रासपूजन.
आता बरोबर झालं.
पहिले फक्त लग्नाचं घेतलं त्यांनी, पुढं आकाशच्या लग्नाचं.
इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात म्हणून सचिन रावांचं नाव घेते.
छान.
नाव घ्या.
नाव पण पाठांतर केलं मी. झाडाखाली राधाकृष्णाचा खेळ, शोभरावांचं नाव घेते रासपूजनाची वेळ.
बरोबर.
मावशी अशा येतील ना आता.
ते त्या कोपऱ्यात जातील, मी ते तिकडे जाईल, मग मावशी माझ्या जागी येतील, बरोबर. नावच नाही येत मला. कोण मी?
बिना नावाचं कसं करते? असं नाही म्हणून नाव नाही.
अरे वा, ताटाचा मान लगेच इकडे येऊन गेला काय पाय तर.
भारी पकडतील बरं का आता.
बरोबर, ते एकाच साईडच्या म्हणून त्यांनी तसं केलं, आपल्याला काय माहित नाही.
असं त्यांच्याकडची हा कसं कोण कसं करतं, कोण कसं करतं.
आपण यांच्या तिथंच केलं पहिल्यांदा.
हा बस बस बस.
घेऊन 5 वेळा केला आपण.
चंद्राला म्हणतात मूल, राजेंद्र रावांचं नाव घेते बायदास.
छान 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 छान.
नाव घ्यायचं.
ताई, आम्ही नाव ऐकलं नाही बरं आमच्या भावांचं.
घेतील ना.
परत खूप द्यायचं नाव घेते. मावशी सगळं दळण नीट करून देतात.
माझं दळण झालं का?
हो झालं झालं. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी.
नाही हो, घ्या, घ्या.
जिभाऊरावांचं नाव घेते आकाशच्या रास पूजनच्या दिवशी.
काकांचं नाव काय आहे?
जिभाऊराव. अगं म्हटली ना मी. दुसऱ्यांदा घेते ना पेज.
दुसरं घ्या.
हिमालयाच्या पर्वता.
दुसरं घ्या.
मला येत नाही आता.
अगं, हाय ते विसरून जाईल म्हणजे बाई.
या बोलू राहिल्या म्हणून.
जिभाऊ विसरून जाते डायरेक्ट.
त्या दिवशी ताईंसारखं व्हायचं ना मला. हे बघ, हिमालयाच्या पर्वतावर बर्फाची राशी, जिभाऊरावांचं नाव घेते आकाशच्या रासपूजनाच्या दिवशी. बरोबर जाई ना बाई? एकदम ओके.
बरोबर आहे, नवीन एकदम ओके.
मग नाव सरकलो बाई ना आता काय मग मस्त मोठी जागा अशी.
सारखा बाई.
करा लवकर जागा.
पहिले बघून घे मला, झूम कर.
नको, तुम्हाला रोज पाहते मी. आता मॅडम करत.
महाकाय सूर्यकोटी सम निर्विघ्नं कुर्वे देव सर्व कार्य सुसर्वदा. अरे गणपतीची पूजा केली आणि वक्रतुंड कोणीच म्हटलं नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हा?
बरोबर आहे, बरोबर आहे. पहिली पूजा कोणी केली होती त्यांनी म्हणायचं होतं आत्याबाई. हवा येते बरं का माझ्या अंगावर.
चला हवा येऊ द्या.
ते नाही का आम्ही लहानपणी बसलो का ते बाजूला हवा लागतो ना.
महाराष्ट्राची शान वैभवरावांचं नाव घेते, तुमचा सर्व राखून सर्वांचा मान.
ओके, टाळ्या वाजवा चला. आता कोण येते?
जागा द्या आम्हाला.
चला नवरदेवाचे काकू तिकडे बसा ना.
नवरदेवाच्या काकूला बोलवा पटकन.
आले ते, आले ते, काकू आले.
सारखा पटपट तिला समोर येऊ द्या ना गणपतीच्या. मग घंटी वाजायला पाहिलं होतं, घंटी कोणीच वाजवली नाही.
हा, धरून धरून फिरायला.
ए, येईल ना तो घंटीचा आवाज.
भारी वाजता येईल.
हा, आता. घ्या आता.
मी राहिलेली
म्हणून धरून ठेवली.
मला ठेवले तेवढं सगळं. मावशी पण
नाही नाही, खरंच नाही पुजत, नाही पुजत,
नाही का?
नाव घेऊन द्या फक्त आम्हाला. हा घ्या या. असं नका करू.
असं आहे का कुठं नाव घ्यावं लागेल.
झूम झूम झूम. हा घे चल.
घे, घे, नंदिनी.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, संदीप रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी खास. हा या राहिल्यात ना.
चल ग.
राणी चल. एक
नको येऊ, नको येऊ. ते ठेवते.
काय एवढं नीट करून द्यायचंय का सगळं?
गणपती पाडशील.
खाली खाली.
किती वेळा?
खाली पाच वेळा.
पाच वेळा.
मग खाली
खाली जाऊ दे ना.
खाली टाक.
हा.
जमलं बाबा.
या टाका सगळे.
चल घे नाव.
अंगणात वाहतात तीळ, नजर गेली आकाशात, लक्ष्मण पाटलांचं नाव घेते सौभाग्याच्या प्रकाशात.
वा वा, छान, छान.
पुढच्या वेळेस ते विचार करून येतील.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, संजय रावांचं नाव घ्यायला सर्वांनी अडवलं.